माझ्यावर दोनच आता केसेस चालू आहेत. आता एक शेतकऱ्यांच्या पाण्याची केस चालू आहे आणि दुसरी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला लाईटचा करंट बसला होता आणि त्याचा दहावा मी अहमदनगरच्या MSCBच्या ऑफिसमध्ये घातला. असे दोन गुन्हे माझ्यावर ट्रायल चालू आहेत. आता दोनच गुन्हे चालू आहेत. ह्या माणसाने बलात्कार, विनयभंग, 300 कोटीची संपत्ती आणि पुन्हा 40 लाख रुपये मी सरकारकडून घेतले. माझं जाहीर सवाल आहे समाजाला की ज्या माणसाकडे 300 कोटी रुपये येतं तो माणूस 40 लाख रुपये घेईन सरकारकडून. माझी किंमत जर 300 कोटी रुपये आहे, मी सरकारकडून 40 लाख रुपये घेईन. ह्या माणसाला हे याला समजायलाच काही भाषा पाहिली का आपण? भाषा मराठा समाज, माझा मराठाची बोल कौतुके परी अमृता हिने पाहिजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. जो माणूस उच्च नेतृत्वाच्या पदावर असतो त्यांनी कशी भाषा केली पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय वागलं पाहिजे, काय बोलला आपण ऐकलं ना सगळं. आपण कसं मला प्रश्न विचारला, मला पडला प्रश्न का अजून काय आरोप केला त्याने? माझ्यावर तर केलेच आरोप, पण तुमच्यावर सुद्धा आरोप केले. लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यमं, वृत्तवाहिन्या, पेपर हा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. तुमच्या समोर तुमच्यावर जरांगे यांनी आरोप केलाय की मला 19 वर्ष लागले, मला मीडिया मिळाला नाही आणि ह्या महाराजाला कसं काय मिळाला मीडिया? कोणी पत्रकारांना पैसे दिले? तुमच्यावर आरोप. जे माझे पत्रकार बांधव त्या अंतरावली सराटीला तिथं काय हॉटेल नाही, अन्न नाही, पाणी नाही, राहायला जागा नाही, आपले लेकरं बाळं इकडं तिकडं सोडून रात्रंदिवस तिथं कधी पण हजर आहे तिथं. मग आम्ही असंच विचारायचं, तुला कसा मीडिया मिळाला? अरे तुला मीडिया मिळाला नाही, तुझ्या पाठीमागं जो समाज आहे मराठा समाज, त्या मराठा समाजामुळे मीडिया तिथं आलेला आहे. त्या मराठा समाजाचे दुःख वेदना जी तुझ्या रूपातून प्रगट होती ते मांडण्याकरता मीडिया तिथं उभा आहे. हा माणूस बेछूट झालेला आहे, बेताल झालेला आहे. आणि म्हणून मी कळकळीचं आव्हान केलं. यानं पुन्हा माझ्यावर आक्षेप केला, आरोप केला की याचा ना आमचा काही संबंध नाही. या बारसकर महाराजाचा, बारसकर म्हणलाच नाही तो, त्याची संस्कृती नाही त्याची, याचा ना आमचा संबंध नाही. बांधवांनो, मी त्या दिवशी गेलो तिथं, मी फक्त त्याला म्हणलं पाणी पे. मी तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगरावरून आलोय. भंडारा डोंगरावर जो जगद्गुरू तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पनीत झालेला डोंगर आहे, त्या डोंगरावर माझं संस्था, माझ्या तिथला सातबारा 17 गुंठे सातबारा माझ्या नावावर आहे. भंडारा डोंगराच्या सातबाऱ्यावर माझं नाव आहे. अनेक लोकांनी आक्षेप घेतला यांचा आणि आमचा काही संबंध नाही, पण ज्या उतार्यावर जगद्गुरू तुकोबारायांचं नाव आहे त्याच उतार्यावर माझं नाव आहे. मी आपल्यासमोर आत्मविश्वासाने इतक्या कॉन्फिडन्सली कसं इतकं कसं खोटं बोलणार, आमचा काही याचा काही संबंध नाही. आणि अशा पद्धतीनं या जरांगेनी आरोप केला याचा आमचा काही संबंध नाही. माझं आपल्या माध्यमातून सगळ्या समाजाला सांगणं आहे की यांनी मला बोलावलेलं आहे, मी तिथं गेलेलो नाही. माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावा मी तुमच्यासमोर सादर करणार आहे.